महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास लक्षात घेता दोन घराणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एक म्हणजे ठाकरे घराणं आणि दुसरं म्हणजे पवार घराणं. शरद पवारांबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात ते 56 वर्षापासून सक्रिय आहेत. दरम्यान ठाकरे कुटुंबातील दोन भाऊ म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे 5 जुलैला झालेल्या विजयी मेळाव्यात एकत्र आल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. प्रबोधनकार ठाकरे ते अमित ठाकरे अशी 4 पिढ्याची परंपरा ठाकरे कुटुंबियांची आहे. तर एकंदरीतच या ठाकरे कुटुंबियांचा राजकीय इतिहास आणि त्याचबरोबर या ठाकरे कुटुंबातील नाती नेमकी कशी आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी अतकरे आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. प्रबोधनकार ठाकरे यांचं खरं नाव केशव सीताराम ठाकरे असं होतं. त्यांचा जन्म 1885 मध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेलमध्ये झाला. महात्मा फुले यांना ते आदर्श मानत होते. तसेच ते पत्रकार, समाजसुधारक, वक्ते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ इथले महत्त्वाचे नेते होते. तसंच इतिहास संशोधनाचं कामही त्यांनी केलं. प्रबोधनकार ठाकरे यांचा विवाह रमाबाई ठाकरे यांच्याशी झाला. बाळ ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे हेही या दाम्पत्याची दोन मुलं. महाराष्ट्रातील मराठी माणसाला स्वाभिमान काय असतो ते सांगणारं व्यक्तिमत्व आणि शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांची कारकीर्द फार मोठी ठरली. महाराष्ट्रात ठाकरे कुटुंबाचे नाव वडिलांप्रमाणेच पुढे नेण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. तर श्रीकांत ठाकरे हे त्यांचे बंधू. त्यांना संगीत विषयाची मोठी जाण होती. अनेक चित्रपटात त्यांनी संगीत देण्याचं काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या पुढची पिढी म्हणजे बिंदू माधव ठाकरे, जयदेव ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही त्यांची 3 मुलं. बिंदू माधव ठाकरे यांची पत्नी माधवी ठाकरे, त्यांना 2 मुलं, निहार ठाकरे आणि नेहा ठाकरे. जयदेव ठाकरे यांचे 3 विवाह झाले. जयदेव ठाकरे यांच्या 3 पत्न्या म्हणजे जयश्री ठाकरे, स्मिता ठाकरे, अनुराधा ठाकरे. या तिघींपासून जयदेव ठाकरेंना 4 मुलं आहेत, ज्यांची जयदीप ठाकरे, राहुल ठाकरे, ऐश्वर्या ठाकरे, माधुरी ठाकरे अशी नावं आहेत. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे तिसरे सुपुत्र आहे. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलेले आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख या पदावर विराजमान आहे. त्यांच्या पत्नी म्हणजेच रश्मी ठाकरे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना असलेली 2 मुलं म्हणजेच आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे. यापैकी आदित्य ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. वरळी मतदारसंघाचे ते आमदार आहेत. तेजस ठाकरे मात्र राजकारणामध्ये सक्रिय पाहायला मिळत नाही. श्रीकांत ठाकरे यांचा विवाह कुंदा ठाकरे यांच्याशी झाला.
श्रीकांत ठाकरे हे राज ठाकरे यांचे वडील. राज ठाकरे यांचा विवाह शर्मिला ठाकरे यांच्याशी झाला. राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांना अमित ठाकरे आणि उर्वशी ठाकरे ही दोन मुले आहेत. अमित ठाकरे यांचाही विवाह झाला असून त्यांना कियान नावाचा एक मुलगा आहे. अमित ठाकरे यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाऊल टाकलं होतं, मात्र त्यांना ती निवडणूक जिंकता आली नाही. प्रबोधनकार ठाकरे हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा, बाळासाहेब ठाकरे हे राज ठाकरे यांचे काका, तर श्रीकांत ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे काका. ठाकरेंच्या पुढच्या पिढीतही काका पुतण्यांची परंपरा कायमच पाहायला मिळाली, कारण राजकारणात आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे दोघंही सक्रिय आहे. आदित्य ठाकरे यांचे काका राज ठाकरे तर अमित ठाकरे यांचे काका उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंच्या मातोश्री मीनाताई ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मातोश्री कुंदाताई ठाकरे या दोघीही सख्या बहिणी आहेत. ठाकरे कुटुंबातले दोन भाऊ म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकमेकांपासून वेगळे झाले होते. तब्बल 19 वर्षांनी मराठीच्या मुद्द्यावर दोघंही भाऊ एकत्र आले. महापालिकेच्या दृष्टीने ते युती करणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ठाकरे कुटुंबाचा प्रभाव गेल्या 5 ते 6 दशकापासून महाराष्ट्रावर आहे हे एकंदरीतच या कुटुंबाचा इतिहास बघून लक्षात येतं. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येतील का? ते एकत्र आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय नवं चित्र उमटलेलं असेल? यावर एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्ही काय विचार करता आणि हा ठाकरे घराण्याचा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.